नमस्ते, या व्हिडिओत आपण मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांवर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. बॉम्बेचे मुंबई हे नामकरण कधी करण्यात आले? बॉम्बेचे मुंबई हे नामकरण चार मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी करण्यात आले. बृहन्मुंबई जिल्ह्यातून मुंबई शहर व मुंबई उपनगर असे दोन जिल्ह्यांचे विभाजन कोणत्या वर्षी झाले? बृहन्मुंबई जिल्ह्यातून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे दोन जिल्ह्यांचे विभाजन एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी झाले. मुंबई उपनगर या जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर मुंबई उपनगर या जिल्ह्यात तीन तालुके आहेत. यामध्ये अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला या तालुक्यांचा समावेश होतो. मुंबई शहर या जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर मुंबई शहर या जिल्ह्यात एकही तालुका नाही. मुंबई उपनगर या जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? मुंबई उपनगर या जिल्ह्यात सव्वीस विधानसभा मतदारसंघ आहेत. मुंबई उपनगर या जिल्ह्यात किती लोकसभा मतदारसंघ आहेत? मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण चार लोकसभा मतदारसंघ आहेत. मुंबई शहर या जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण दहा विधानसभा मतदारसंघ आहेत. मुंबई शहर या जिल्ह्यात किती लोकसभा मतदारसंघ आहेत? तर मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. राज्य शासनाच्या मालकीची आरे मिल्क कॉलनी मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? तर राज्य शासनाच्या मालकीची आरे मिल्क कॉलनी ही गोरेगाव या ठिकाणी आहे. आरे मिल्क कॉलनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? आरे मिल्क कॉलनीची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास साली झाली. मुंबईमधील सर्वात मोठी मिठी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झाला? तर मुंबईतील मिठी नदीचा उगम हा राज संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून झाला. मुंबईतील दहिसर नदीचा उगम कोणत्या तलावातून झाला? मुंबईतील दहिसर नदीचा उगम तुळशी तलावातून झाला. या तलावाला गुंडगाव तलाव असेही म्हणतात. मुंबई शहर ज्या सात बेटांपासून बनले आहेत ते सात बेटांची नावे कोणती? तर मुंबई शहर ज्या सात बेटांपासून बनलेले आहेत ते बेट आहेत माहीम, वरळी, परळ, माझगाव, मुंबई, कुलाबा आणि छोटा कुलाबा. महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई.
मुंबईला अल्फा वर्ल्ड सिटी असे नाव कधी देण्यात आले? तर मुंबईला अल्फा वर्ल्ड सिटी हे नाव दोन हजार आठ साली देण्यात आले. भारत देशाची आर्थिक राजधानी कोणती? तर आपल्या भारत देशाची आर्थिक राजधानी आहे मुंबई. मुंबईतील प्रमुख विमानतळाचे नाव काय? मुंबईतील प्रमुख विमानतळाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि हे भारतातील सर्वात जुने विमानतळ आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना कधी करण्यात आली? बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना अठराशे एकोणनव्वद साली करण्यात आली. मुंबईतील सर्वात जुने रेल्वे स्टेशन कोणते? तर मुंबईतील सर्वात जुने रेल्वे स्टेशन आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आणि हेच रेल्वे स्टेशन हे भारतातीलही सर्वात जुने रेल्वे स्टेशन आहे. मुंबई जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता समुद्र आहे? मुंबई जिल्ह्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट साली करण्यात आली. मुंबईतील सर्वात मोठे बंदर कोणते? मुंबईतील सर्वात मोठे बंदर आहे जवाहरलाल नेहरू बंदर म्हणजे जे एन पी टी आणि हे बंदर हे भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे. मुंबईमध्ये कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? तर मुंबईमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. मुंबईची लाईफलाईन कोणाला ओळखले जाते? मुंबईची लाईफलाईन म्हणून मुंबई उपनगरीय रेल्वेला ओळखले जाते. मुंबईमधील सर्वात पहिली मेट्रो कुठे सुरू झाली? मुंबईमधील सर्वात पहिली मेट्रो वर्सोवा ते घाटकोपर या दरम्यान सुरू झाली आणि ही लाईन आठ जून दोन हजार चौदा रोजी सुरू झाली होती. भारतातील पहिली ट्रेन कुठे सुरू झाली? तर भारतातील पहिली ट्रेन ही मुंबईमध्येच सुरू झाली आणि तीही बोरीबंदर म्हणजेच आजचे आपले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आणि ठाणे या दरम्यान सुरू झाली. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन्ही जिल्हे महाराष्ट्राच्या कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन्हीही जिल्हे महाराष्ट्राच्या कोकण प्रशासकीय विभागात येतात. मुंबई जिल्ह्यातील सर्वात जुने वर्तमानपत्र कोणते? तर मुंबई जिल्ह्यातील सर्वात जुने वर्तमानपत्र बॉम्बे समाचार हे आहे आणि हे वर्तमानपत्र भारतातील सर्वात जुने वर्तमानपत्र मानले जाते आणि हे गुजराती भाषेतील वर्तमानपत्र होते. मुंबई जिल्ह्यातले पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? तर मुंबई जिल्ह्यातले पहिले मराठी वर्तमानपत्र दर्पण हे आहे आणि हे महाराष्ट्रातील पहिले वर्तमानपत्र आहे जे लोकमान्य टिळकांनी सुरू केले होते.
भारताचे न्यूयॉर्क म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? भारताचे न्यूयॉर्क म्हणून मुंबई शहराला ओळखले जाते. मुंबई जिल्ह्यातील सर्वात जुने मार्केट कोणते? मुंबई जिल्ह्यातील सर्वात जुने मार्केट क्रॉफर्ड मार्केट हे आहे. मुंबईतील प्रसिद्ध खनिज तेलाची खाण कोणती? मुंबईतील प्रसिद्ध खनिज तेलाची खाण मुंबई हाय ही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळ चैत्यभूमी मुंबईमध्ये कुठे आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळ चैत्यभूमी हे मुंबईमध्ये दादर चौपाटी येथे आहे. मुंबईमधील फिल्म सिटीचे नाव काय? तर मुंबईमधील फिल्म सिटीचे नाव आहे दादासाहेब फाळके चित्रनगरी. मुंबई जिल्ह्यातील महत्त्वाचे प्रेक्षणीय स्थळ कोणते? मुंबई जिल्ह्यात बरेच प्रेक्षणीय स्थळ आहेत, पण त्यातही महत्त्वाचे म्हणजे Gateway of India, Chhatrapati Shivaji Maharaj terminal, Elephanta गुफा, श्री सिद्धिविनायक मंदिर, Marine Drive, Juhu beach, Sanjay Gandhi राष्ट्रीय उद्यान, Essel World, Water Kingdom, राणीचा बाग, हाजी अली दरगाह इत्यादी प्रेक्षणीय स्थळांचा त्यात समावेश होतो. मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यावर आधारित हा सामान्य ज्ञानाचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.